तुम्ही म्हणलात की मुख्यमंत्री बोललेत नाही बोललेत, आता कोण बोलतंय नाही बोलतंय यापेक्षा आम्ही आमच्या समाजासाठी लढणं गरजेचं आहे आणि तो आमचा लढा सुरू आहे. कितपत बघायचं नाही बघायचं हा त्यांचा भाग आहे, परंतु आम्ही आमच्या समाजाच्या न्यायासाठी लढतोय आणि राजकीय मात्र आम्ही बोलणार नाही. फडणवीस साहेबांना ही संधी आहे की मराठा समाजात सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करण्याची.
काही डॉक्टर सुद्धा आले होते, डॉक्टरांनी तपासणी केलेली आहे, काही सांगितलेलं आहे, काही सल्ला दिलेला आहे?
नाही नाही, काही सांगितलं नाही, तपासलं व्यवस्थित म्हणून गेले.
पाटील, आज तिन्ही गॅजेट बाबत चर्चा होईल, मुख्यमंत्री काहीतरी घोषणा करेल अशी अपेक्षा असताना मुख्यमंत्री काहीच बोलले नाही.
नाही नाही, आता ते बोलले नाही काय, मी तर बघितलंच नाही ते ना बोललेत का नाही. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी, मराठा आणि कुणबी एक आहे, तीनही गॅजेट ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्या आधारावरती मागेल त्या मराठ्याला प्रमाणपत्र कुणबी देण्याचे निर्णय, सगळ्या राज्यातल्या सरसकट केसेस, हे सगळे विषय मार्गी काढणं अत्यंत सरकारला गरजेचे आहे. त्यांना 8-9 मागण्या आम्ही दिलेल्या आणि त्यांना एक संधी आहे, त्यांनी आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची. नाही केली की दोषी मात्र जनतेपुढे तुम्ही येत. मग नंतर कोण पाडन काय पाडापाड्या झाल्या बोंबलायचं नाही, आपल्या नावाने कुणी ओरडत बसायचं नाही, माझ्या मराठा समाजाच्या नावाने सुद्धा नाही. तुम्ही मराठ्यांवर अन्याय केला, मराठा तुम्हाला त्याचा धडा शिकविणार. मग
आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातोय. आपण बघू शकतो की 17 सप्टेंबर 1948ला विना शर्त संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण हैदराबाद संस्थानातील जनता जी आहे ती महाराष्ट्रामध्ये सामील झाली होती. त्यावेळेस हैदराबाद संस्थानात मराठा समाजाला आरक्षण होतं. मात्र तेच गॅजेटची तुम्ही मागणी करताय आणि आज मुख्यमंत्री इतके जवळ येऊन
महाराष्ट्रात मराठवाडा आला. त्यावेळेस आरक्षण होतं, म्हणजे तिकडच्या हैदराबादच्या, कर्नाटक काही, आंध्र प्रदेशमधल्या काही मराठ्यांना आज आरक्षण. मग हैदराबाद संस्थान असताना मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण होतं, विनाअट इकडे आले, बाकीच्यांना मात्र जसंच तसं आरक्षण लागू केलं. तर मराठ्यांचं असलेलं ओबीसीचं आरक्षण जसं तसं लागू नाही केलं. म्हणजे असं वाटत आहे एखादी आम्ही अखंड महाराष्ट्रासाठी हा मराठवाडा लढला, विना आट आलो म्हणजे काय चूक केली का? ते अखंड दिसावं, राज्याचं ते स्वप्न अखंडामध्ये जे बघायचं होतं ते बघण्यासाठी मराठवाड्यानी कसलीच आट नाही घातली, विना आट मराठवाडा सहभागी झाला. आणि तुम्ही आज विना आट येणार मराठवाड्यावरती आणि त्या मराठ्यांवरती आरक्षण असूनही अन्याय करायला लागला आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठ्यांवरती सुद्धा अन्याय. 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक असताना तुम्ही आरक्षण देत नाहीये, म्हणजे हा असून सुद्धा किती मोठा अन्याय आहे. म्हणून ही लढाई न्यायासाठी आणि सरकारला आम्ही कालही सांगितले, परवाही सांगितले, आम्ही राजकीय भाषा तुम्ही म्हणताय ना बोलतोय, आम्ही राजकीय भाषा बोलायचं बंद केलं. तुम्ही कामं करा, तुमचे फायदे होतील. तुम्ही काम नाही केलं माझ्या नावाने हरडायचं नाही. हो, मग मात्र कुणी बोंबलायचं नाही. मराठा कोणचाच ऐकून घेणार नाही आणि भाजपमधला मराठा तर कधीच ऐकून घेणार नाही, कारण देवेंद्र फडणवीस साहेबच दोषी आहे, 100% देत नाहीये की घराघरातल्या मराठ्यांमध्ये भावना जाणार. कारण मी एवढी मोठी शक्ती माझ्या समाजाची असून समाज नको करू म्हणतो उपोषण, तरीही मी करतोय. त्याचं कारण मला माझ्या समाजात राजकारणात जायचं नाही. समाज सरळ सांगतो आपली मोठी शक्ती आहे, तुम्ही फक्त सांगा पाडायचे आहेत, उभा करायचे आहेत, काय करायचे, तरीही मी उपोषणाला बसतो. याचा अर्थ फडणवीसांनी समजून घेतला पाहिजे की आम्हाला राजकारणाकडे जायचं नाही. पण तुम्ही जर आमची प्रत्येक वेळेस चेष्टा करणार असाल, प्रत्येक वेळेस आमच्या समाजाचा अपमान करणार असाल, तर तुम्हालाही त्याची किंमत मोजावी लागणार आहे. कारण हे आता आम्ही तुम्हाला संधी दिली, आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा. नसता पुढं काय झालंय 2024 ला, कारण मराठ्यांचे पोरं गप बसणार नाही आणि मराठ्यांच्या पोराच्या नादी फडणवीस साहेबांनी लागू नये.
पाटील, 2 दिवसापूर्वी आंदोलनात सक्रिय जे सहभाग होते मराठा आंदोलक, यांच्यावर गंभीर गुन्हे काल या 2 दिवसापूर्वी एवढ्या दाखल झाले खंडणीसारखे.
नाही, या मॅटरमध्ये मला माहित नाही, त्यात मी माहिती घेतो कशासाठी झाले, काय झाले, आंदोलनासाठी झाले. खंडणीचे शब्द वापरले तुम्ही ते
हो.
काय बघायला लागेल ना ते काय त्या आंदोलक म्हणल्याच्या नंतर काय केलंय आंदोलनात, काय आंदोलनात रस्ता रोको, आमरण उपोषण, साखळी उपोषण, हे हे मध्येच कुठून आलं असं मला ते बघायला लागेल खरं काय काय नाही. त्या सर्व स्टेटमेंट माहीत नसताना करणं हे मोग चांगलं नाही.
पाटील, तुम्ही परवा वक्तव्य केलं होतं की मराठवाडा मुक्ती संग्रामात मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं, मात्र मराठवाड्यातल्या जनतेला हे सरकार खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य देईल का? तुमचं रूप काय होता संदर्भात?
काय असतं बघा, एक अन्यायाचा आक्रोश असतो आणि तो खोलवर रुजलेला. या दिवशी खूप अन्यायाच्या विरुद्ध प्रचंड मोठा लढा झाला होता आणि न्याय मिळाला. आज सरकारला आक्रोश नाही दिसत. गोरगरीब लेकरांवरती शिक्षणापासून नोकऱ्यांपासून त्यांच्यावर अन्याय होतो हे नाही दिसत. त्यांना फक्त खुर्चीची लालसा आहे, खुर्ची दिसते, त्यांची संपत्ती दिसते, त्यांचे पद दिसतात आणि ते त्यांना वाचवायचे. गोरगरिबांचे लेकरं टाहो फोडतायत, आक्रोश करतायत, त्यांना आरक्षणाची गरज हे बघितलंच जात नाही. म्हणून ठरवलं की एक संधी पुन्हा द्या फडणवीस साहेबांना. आणि त्या अन्यायापासून, हे अन्याय गोरगरीब मराठ्यांच्या पोरावर होते हे रोखतायत का? एकदा बघूया. एकदा फडणवीस साहेबांना संधी आहे, त्यांनी जरा समजून घ्यावं. नसता लोक तोंडातून शब्द सुद्धा फडणवीस साहेबाला पुन्हा काढून देणार नाही. हो, इतकं नाराजीचा रोष त्यांच्यावरती जाईल आणि त्यांनी तो घेऊ नये नाराजीचा रोष. सरळ सरळ त्यांनी मराठ्यांचं ठरलेल्या मागण्या त्या सगळ्याची सगळ्या अंमलबजावणी करावी.
तुम्ही सरकारला आणि देवेंद्र फडणवीस यांना शेवटची संधी देत आहे, या संधीनंतर काय निर्णय असणार आहे?
नाही, मग आता राजकीय भाषा बोलणार नाहीये. मी सांगितलं राजकीय भाषा बोलणार नाही. फडणवीस साहेब म्हणतात की राजकीय भाषा बोलतायत, मराठ्यांचा फायदा त्यांना झाला. आता जो करल ती परंपरा आहे, ती रूल आहे, ती नियम आहे, ती कायद्याची चौकट आहे, किंवा संस्काराची सुद्धा चौकट आहे, ती विचाराची सुद्धा चौकट आहे. एकमेकाला सहकार्य केल्यावर, एकमेकाला मदत केल्यावर, एकमेकाच्या सुखादुखात आल्यावर, एकमेकाला साथीला जाणं, ही परंपरा, ही नियम आहे. आता तुम्ही जर जनतेचा फायदाच करीत नसाल तर जनता तुमचा फायदा कसा करेल? मग तुम्हाला संधी आहे. तुम्ही म्हणताय ना फायदा झाला, राजकीय भाषा बोलतायत, आम्हाला राजकारणात जायचं, समाजाला नाही मला नाही, विषय संपला. आता दुसरा विषय कुठला राहिला तुमचा? राजकीय भाषेचा. राजकीय भाषा बोलत नाही, देऊन टाका आरक्षणाची अंमलबजावणी करा, देऊन टाका फटाफट आरक्षण. मराठ्यांचं ओबीसीत आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एक आहे. करा अध्यादेश पारित फटाफट, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा. तीनही गॅजेट हैदराबाद गॅजेटचे लावून टाका, केसेस मागे घ्या, शिंदे समितीला रोज रेकॉर्ड तपासायला लावा. कारण ते तुम्ही कामं करा ना, पटापट कामं करा. आणि तुम्ही नाही केले की राजकीय मतलब तुम्हाला आहे, महत्वाकांक्षा राजकीय तुम्हाला आहे, सत्तेची लालसा तुम्हाला आहे, हे सिद्ध सरळ होणार आहे. आणि फडणवीस साहेब दोषी आहेत मराठ्यांचा वाटोळा करायला, ही संदेश जाणार आहे. मात्र मग त्याच्यानंतर माझ्या नावाने ओरडायचं नाही भाऊ, हा काय झालंय, गुडघ्यावरच टेकवीन.
नेमकं काय निर्णय असणार आहे?
नेमकं आता राजकीय भाषेत बोलायचं नाही म्हणल्यानंतर मी आता बोलणारच नाही. पुढून मला किती बोलले ते, केले चपाटी त्यांचे, चुट्टे चट्टे त्यांचे, बारकाले खिसे कापू, मोठाले खिसे कापू, हे लोकांचे पिकं चोरणारे राजची चुट्टे, चुट्टे चट्टे बोलणारे तिथे जाऊन बसा म्हणा फडणवीस साहेबाकडे सांगा ते आरक्षण देऊन टाका म्हणा. ते राजकारणाकडे येत नाही, त्याचे समाज येत नाही, ते येत नाही, राजकीय भाषा बोलत नाही, काय विषय नाही, त्याचं देऊन टाका. इकडे बोंबलत बसायचं नाही. ते मी आता कोण कोण बोलतोय काय बोलतोय मी त्यांना उत्तर देणार नाही. मला द्यायच्या दिवशी मी बरोबर उठण्यावर आणणार. मग सगळ्या संधी दिली मात्र मराठ्याच्या साक्षीना राज्यातल्या.
दादा, राज्यामध्ये पुन्हा मराठा आरक्षणाच्या निर्णयासाठी अधिवेशन घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र त्यापूर्वी राऊत यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी माझं पूर्णपणे समर्थन आहे, पण बाकीचे आमदार बोलतील का, असा त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे.
मी म्हणलं ना, मला राजकीय तर बोलायचंच नाही, काहीच बोलायचं नाही.
अधिवेशन घ्या, तिथं आमदारांना विषय सांगा, पण अधिवेशनाला नाव ठेवताना वेगळं, यासाठी अधिवेशन, बाहेर आल्यावर म्हणताना परत, कारण तुम्ही किती शहाणे आहेत, किती तुम्हाला अक्कल आहे ते आम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही लोकांनाच म्हणता त्यांना लागली नाही. विषय सांगावे सरळ सरळ, राज्याला कळून द्यावा अधिवेशन या या विषयासाठी, विषय घ्यायचा वेगळा आणि बाहेर आलं म्हणायचं एका आमदार मंत्री बोलणार नाही आज, किंवा आमदार मंत्री बोलला नाही एक सुद्धा, असं म्हणायचं नाही. विषय सांगायचे आणि ते सेपरेट घ्या, ते सेपरेट घ्या. तुम्हाला काय अंमलबजावणी करण्यासाठी घ्यायचं असेल अधिवेशन तर ते सेपरेट घ्या. एक दिवस ते 2 दिवस ठेवा, मग सेपरेट व्हा देते, कारण इतके आमदार एका दिवसात होणार नाही. 24 घंटे चालू द्या, म्हणजे सगळे काय बोलते ते मराठ्याला बघायचं राज्यात. सगळ्यांना वेळ पण द्या, त्यासाठी पण अधिवेशन घ्या. आता पळू नका, पळकोटापणा त्याचा पळ काढू नका, अधिवेशन घ्या. आणि कोणची महाविकास आघाडी आहे, कोणची महायुती आहे, त्यातले कोण आमदार आहेत कळू द्या लोकांना. मराठ्यांच्या बाजूने बोलतायत का नाही, उघडे पडतील, उघडे पडले का ऑटोमॅटिक कार्यक्रम होईल. पण ते लावा, एखादी खिचडी नका करू ती की एखाद्या मागण्यासाठी म्हणजे आचारसंहिता लागणार आहे. त्यापूर्वी विकास कामाचा निधीसाठी विशेष अधिवेशन बोलवायचं आणि कामांना मंजुऱ्या द्यायच्या आहेत. ती गुताडा, या आरक्षणाचा गुताडा एकाधिक नका करू, सेपरेट दिवस ठरवा. त्या दिवशी फक्त मराठा आरक्षणाचाच विषय चालणार रात्रंदिवस, आणि जोवर आमदार होत नाहीत बोलायचे तोपर्यंत सुरू राहू द्या. म्हणजे पुन्हा एखादी रात्र वाढली तर वाढू द्या, दुसरी दिवस आणि रात्र. पण सगळे कुणी लगेच म्हणते आमचा नंबर नाही आला, पळून जाते ना काही आमदार, तसं सांगून पळकोटापणा करतील ना. प्रत्येकांना बोलायला वेळ ठरवून वेळ द्या, तितक्या वेळेत त्या आमदारांनी त्याची भूमिका मांडायची. आणि त्या वेळेनुसार 288 ला प्लस विधान परिषदेचे यांनाही सगळ्यांना बोलायला ती वेळ किती किती मिनिटं दिलेत आणि तितके मिनिटं म्हणजे ते जर एका दिवसात नाही बसलं तर दुसऱ्या दिवसात घ्या, नाही तर झाले 12 घंटे आणि बोलले 5-50 जण, बाकी तेच राहिले. वेळ ठरवून द्या आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, पळकोटापणा करायचा.
सरकारतर्फे डाव खेळला जातोय. काल बार्शीमध्ये नरेंद्र पाटील तुमच्या विरोधात बोलले की तुमची राजकीय भाषा आहे.
त्यामुळे राजकीय स्टेटमेंट सध्या नाही द्यायची.
दुसरी गोष्ट, बाळासाहेब सराटे जे अभ्यासक आहे यांनी राजेंद्र राऊत यांचं एका बाजूने कौतुक पण केलंय, ते दोन तोंडी पद्धतीने बोलताय, इकडून पण बोलताय व तिकडून पण बोलताय.
महाराष्ट्रात सगळं दिसतंय, मला काही बोलायचंच नाहीये सध्या.